तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येत असलेल्या बोडखा येथे नाल्याला काळीमा फासणारी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. किरकोळ कारणावरून मुलानेच आपल्या वडिलांची कुऱ्हाडीने वार करून निर्घृण हत्या करून मृतदेह नदीत फेकून दिल्याचा धक्कादायक प्रकार आज 6 दिवसानंतर उघडकीस आल्याने परिसरात एकच खळबळ निर्माण झाली आहे. सदर घटना 13 ऑगस्ट रोजी घडली, तर घटना लपवण्याचा प्रयत्न अपयशी ठरल्याने तब्बल 6 दिवसानंतर अर्थात 19 ऑगस्ट 2025 पोलिसांना या घटनेचा उलगडा झाला. तालुक्यातील ग्राम बोडखा येथील रहिवासी रामराव तेलारकर यांनी त्यांचा मुलगा शिवाजीला काम करत नाहीस, घराकडे लक्ष देत नाहीस असे म्हटल्यावर वडील व मुलामध्ये वाद झाला. त्यानंतर ताटात उष्ट अन्न ठेवण्याच्या किरकोळ कारणावरून सुरू झालेल्या वादाचे रूपांतर क्रूर हिंसाचारात झाले आणि रागाच्या भरात शिवाजीने वडिलांवर कुऱ्हाडीने वार करत त्यांचा खून केला. हत्या लपवण्यासाठी शिवाजी व त्याचा मुलगा कृष्णा या दोघांनी मृतदेह प्लास्टिकच्या पोत्यात भरून दुचाकीवर पोत्या तालुक्यातील खिरोडा पुलाजवळ नेला आणि पूर्णा नदीत फेकून दिला. या घटनेची माहिती काही दिवसांपर्यंत गुप्त ठेवण्याचा प्रयत्न झाला. मात्र अखेर 19 ऑगस्ट रोजी खामगाव यांची सून योगिता शिवाजी तेलारकर हिने खामगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत शिवाजी व कृष्णा तेलारकर यांच्यावर भारतीय दंड संहिता कलम 103(1), 238 अ, 238 ब, 3, 5 अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र या घटनेतील मृतक इसमाचे शव अद्यापपर्यंत मिळालेले नाही, हे विशेष. या धक्कादायक घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलिसांनी तातडीने फॉरेन्सिक टीमला घटनास्थळी पाचारण करून या घटनेचा अधिक तपास सुरू केलेला आहे. MCN news मराठीकरिता संग्रामपूरवरून रवींद्र शिरस्कार.
पोलीस स्टेशन तामगाव येथे दिनांक 17/8/2025 रोजी <clears throat> missing क्रमांक 30/2025 दाखल होती, ज्यामध्ये राहणार बोडखा येथील उत्तमराव रामराव उत्तमराव तेल्हारकर, वय 65 वर्षे, हे व्यक्ती घरात कोणालाही काहीही न सांगता निघून गेल्याबाबत पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल होती. त्या दरम्यान <clears throat> चौकशी दरम्यान त्यांचा मिसिंग व्यक्तीचा शोध घेतला असता ते मिळून आले नाही. तरी काल दिनांक 19/8/2025 रोजी फिर्यादी <clears throat> सौ योगिता शिवाजी तेल्हारकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला कलम 103 कंसात 1 कॉमा 238 कंसात अ, 238 कंसात ब कॉमा 3 कंसात 5 भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा क्रमांक 285/2025 दाखल आहे. तरी यातील <clears throat> फिर्यादीच्या तक्रारीनुसार <clears throat> मुलगा शिवाजी रामराव तेल्हारकर याने त्यांच्या वडिलाचा ताटात उष्ट ठेवल्याच्या कारणावरून वाद होऊन वडील रामराव उत्तमराव तेल्हारकर यांचा कुऱ्हाडीचे वार करून निगरूणपणे खून केलेला आहे व खून करून आरोपीने त्याचा मुलगा कृष्णा तेल्हारकर याच्या मदतीने सदर मृतक याचे प्रेत खिरोडा येथील पूर्णा नदीच्या पुलावरून वाहत्या पाण्यात फेकून गुन्ह्यातील पुरावा नष्ट केलेला आहे. तरी सदर गुन्ह्याचा तपास माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब लोढा साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब आनंद महाजन साहेब यांच्या मार्गदर्शनात माननीय ठाणेदार राजेंद्र पवार साहेब करीत आहेत.